पळती ग सईबाई ग बाई, सायकल कोणाची पळती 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 पळती. बाळाची गळती ग सईबाई ग बाई, कटिंग वाऱ्याने उडती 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 उडती.
ताटामंदी मिरे, माझ्या ताटामंदी मिरे.
असे ओवाळीले माया, ओवाळीले तुझे हिरे.
ववाळीले तुझे हिरे, ववाळीले तुझे हिरे.
हिरे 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 ओवाळीले.
पाचशे आले बरं का आता. आवाज आवाज थोडा.
गाडी माग गाडी, एक गाडी आरशाची.
गाडी आरशाची, एक गाडी आरशाची, गाडी आरशाची, एक गाडी आरशाची.
भावाला झाला लेक, चिठी आली बारशाची.
आली बारशाची, चिठी आली बारशाची.
नवरदेवाचा बाप करून गेला ग सईबाई.
मांडवाच्या दारी चिखल कशाचा झाला ग सईबाई ग बाई, चिखल कशाचा झाला बाई झाला ग झाला बाई झाला. भैया या बाळाचा बापन वऱ्याचा नारा ग सईबाई ग बाई, बापन वऱ्याचा नारा बाई नारा ग नारा बाई नारा.
हो, जायचं.
मांडवाच्या दारी दावा दावा रुसवा ग सईबाई ग बाई, दावा दावा रुसवा रुसवा रुसवा.
माझा भाऊ तू तुझ्या गोताचा भरणा ग सईबाई ग बाई,
तुझ्या गोताचा भरणा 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 भरणा.
झालं झालं, एवढं भरपूर आहे.
परमाई सगळी मुक्ता आहे रे बांधवाचा ग सईबाई ग बाई, मुक्ता आहे वाजतो तीर तीर बाई तीर ग तीर बाई तीर. बाजा वाजतो तीर तीर. आ- आजीने सती आजीची रग सईबाई ग बाई, आजीने सती आजीची र बाई चीर ग चीर.
बाई चीर. मांडवाच्या दारी ग सईबाई ग बाई, माझं दुराण भरलं डोळ बाई डोळ ग डोळ बाई डोळ. बंधूच्या लग्नात जरी पातळ पाय घोळ ग सईबाई ग बाई, जरी पातळ पाय घोळ बाई घोळ ग घोळ बाई घोळ.
आताच लावलाय मग मी.
कोण आहे ग हवशी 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 हवशी.
सांगते बाई तुला ग सई बाई ग बाई, नवरा देवाची मावशी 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 मावशी.
तुमचे सगळे गाणे संपले का मी नाही म्हणत मग.
व्हिडिओ तुम्ही अ, शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करायला विसरू नका. आणि नवीन असाल तुम्ही आपल्या ह्या चॅनलवर तर नक्की सबस्क्राईबसुद्धा करा. Thank you. Video संपूर्ण.